हरिद्वार हरिद्वार हरिद्वार, हर की पौडी हरिद्वार. गंगा माऊलीचे प्रातःकाल दर्शन, गंगा दर्शन. आजचे पंचांग विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, आश्विन म- अं, शुक्लपक्ष, तिथी अष्टमी, स- अं, सहा वाजून तेरा मिनिटांनी नवमी तिथी लागते. नक्षत्र पूर्व शाळा नक्षत्र, योग शोभन, करण बव, चंद्र राशी धनु, राहू काळ तीन वाजून पंधरा मिनिटापासून तर चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. हर हर गंगे नमामी गंगे, हर हर गंगे नमामी गंगे, देव गौरी शिवशंकर संगे.